वणीच्या सप्तशृंगी देवीचे शक्ती कवच. श्री गणेशाय नमः. ओम श्री सप्तशृंग निवासिन्यै नमः. जय जय सप्तशृंगी आई, जय जगदंबे. तुझ्याच चरणी हे विश्व सारे थांबे. सप्तशृंग गडावर तुझा वास आहे. तूच वणीची देवी, आमची खरी माय आहे. तूच अर्धशक्तिपीठ, तुझी कीर्ती महान. तुझ्याच दर्शनाने मिळते आम्हाला आत्मज्ञान. हे अठराभुजा देवी, हे महिषासूर मर्दिनी, तूच या कलियुगात खरी आहेस तारिणी. नाशिकच्या भूमीची तूच खरी शान. तुझ्या चरणी ठेवितो आम्ही आमचा प्राण. जेव्हा वाढला जगी पापाचा अंधार, तेव्हा ब्रह्मा विष्णू शिवाने केला एक विचार. त्यांच्या एकत्रित तेजातून तू झालीस साकार. तूच ब्रह्मस्वरूपिणी, तूच विश्वाचा आधार. प्रत्येक देवाने तुला दिले आपले शस्त्र, तुझ्याच हाती दिले त्यांनी आपले सर्वस्व. तुझा जन्म झाला दुष्टांचा नाश करण्या आणि या पृथ्वीवर पुन्हा धर्मस्थापना करण्या. ही तुझी लीला आहे अगाध आणि अपार. तूच या सृष्टीची खरी आहेस पालनहार. तुझे 18 हात देतात मोठा आधार. प्रत्येक हातात शोभते एक दिव्य शस्त्रधार. शिवाचा त्रिशूळ, विष्णूचे चक्र, वायूचे धनुष्य. तुझ्या या रूपाने जिंकले तू मानवाचे आयुष्य. इंद्राचे वज्र, यमाचा दंड, अग्नीची शक्ती, तुझ्या या विराट रूपात सामावली सारी सृष्टी. तुझे हे रूप पाहता शत्रूंचे धाबे दणाणले. तुझ्या केवळ दर्शनाने त्यांचे अवसान गळाले. हे अठराभुजाई, आम्हालाही शक्ती दे. तुझ्यासारखे लढण्याची आम्हाला बुद्धी दे. महिषासूर दैत्य जेव्हा झाला उन्मत्त, त्याने जिंकले तिन्ही लोक आणि केले सर्वांना त्रस्त. तेव्हा तूच धावून आलीस सिंहावर स्वार होऊन. तुझ्या आणि त्याच्यात झाले घनघोर रण. तुझ्या त्रिशूळाच्या एका घावाने तो पडला. तुझ्याच शौर्याने हा धर्म पुन्हा घडला. ही तुझी विजयगाथा आहे प्रेरणादायी. तुझ्याशिवाय आमचा कोणी वाली नाही.
आमच्याही मनातील महिषासुराचा नाश कर. आमच्यातील दुर्गुणांवर तूच विजय मिळवून दे. तुझा डोंगर, तुझा गड आहे किती उंच, तुझ्या दर्शनासाठी भक्त घेती धाव प्रचंड. अवघड घाट चढूनी जेव्हा येतो तुझ्या दारी, तेव्हा मिटून जाते ही जन्माची फेरी. मार्कंडेय ऋषींनी इथेच केले तप, तुझ्याच समोर बसून केला सप्तशतीचा जप. तू प्रसन्न होऊन त्यांना the less दर्शन, तुझ्याच वास्तव्याने ही भूमी झाली पावन. तुझ्या या पवित्र स्थळी आहे मोठी शक्ती, इथेच मिळते आम्हा खरी शांती आणि मुक्ती. आम्हाला दे आशीर्वाद तुझ्या 18 हातांचा, आमच्यावर कधीही न येवो घाला संकटांचा. आम्हाला दे असे बळ की आम्ही कधीही न हरणार, आमच्या शत्रूंना आम्हीच परतवून लावणार. आमचे रक्षण कर, आमच्या कुळाचे रक्षण कर, आमच्यावर तुझी कृपादृष्टी निरंतर धर. तूच आमची ढाल, तूच आमची तलवार, तुझ्याच शक्तीने करू आम्ही प्रत्येक प्रहार. हे देवी, तुझ्या या लेकरांवर दया कर, आमच्या जीवनातील प्रत्येक भय दूर कर. तूच आमची आई जी नवसाला पावते, तुझ्या दारी येऊन प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तुझ्या ओटीत घालतो आम्ही नारळ चुडा, दूर कर आमच्या जीवनातील सर्व पीडा. आम्हाला दे आरोग्य, दे सुख समृद्धी, आमच्या प्रत्येक कार्यात दे आम्हाला सिद्धी. तूच वात्सल्याचा सागर, तूच करुणेची मूर्ती, तुझ्याच आशीर्वादाने आमची होवो प्रगती. तुझ्या दर्शनानेच मन जाते भरून, आम्ही जातो येथून तुझीच आठवण घेऊन. तुझे विशाल रूप आणि सिंदूर लेपन पाहता क्षणीच होते सर्व दुःखांचे हरण. तुझ्या डोळ्यातील तेज देते मोठा विश्वास, तूच पूर्ण करतेस आमच्या मनीची आस. तुझ्या मंदिरातली घंटा दूर करते बाधा, तुझ्याच चरणी आहे आमची पूर्ण श्रद्धा. हे वणीच्या देवी, तूच खरी जागृत, तुझ्याच दारी होतो आम्ही भयमुक्त. कितीही मोठे संकट असो, कितीही मोठी चिंता, तुझ्या दर्शनानेच तू होतेस आमची त्राता. या स्तोत्रपठणाने देवी प्रसन्न होईल, 18 हातांनी ती आशीर्वाद देईल. भीती, चिंता, रोगराई सर्व पळून जाईल, घरात सुख शांतीचा अखंड वास राहील. जो कोणी श्रद्धेने हे स्तोत्र पठन करेल, सप्तशृंगी आई त्याची झोळी भरेल. हे स्तोत्र म्हणजे आहे शक्तीचे भांडार, याच्या पठणानेच होईल जीवनाचा उद्धार.
देवीच्या या जागृत स्थानी आहे मोठी शक्ती. हे स्तोत्रपठन आहे तिची खरी भक्ती. हे देवी परमेश्वरी, आम्ही आलो तुला शरण. तूच कर आमचे या भवसागरातून तारण. शब्द आणि बुद्धीच्या पलीकडले तुझे रूप, तूच आहेस या विश्वाचे मूळ आणि स्वरूप. आमचे जीवन, आमचे श्वास तुलाच अर्पण. तूच दूर कर आमच्या जीवनातील सर्व दर्पण. तुझ्या चरणीच आहे खरी सुखशांती. दूर कर आई आमच्या मनातील सर्व भ्रांती. कोटी कोटी प्रणाम हे वणीच्या आई, सप्तशृंगी माता की जय. वणीच्या देवीचा उदो उदो. श्री सप्तशृंगी मातार्पणमस्तु. शुभम भवतु.